हॅलो गाईज, आज मी तुम्हाला माझी तूप बनवण्याची पद्धत शेअर करणार आहे. तूप सगळ्यांनाच बनवता येतं, प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगळी असते, त्यामुळे मी आज माझी तूप बनवण्याची पद्धत तुमच्याशी शेअर करणार आहे. किती दाणेदार आणि रवाळ तूप तयार होतं तुम्ही पाहू शकाल. कलरही खूप छान सुरेख येतो. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, मी अशा खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता तूप बनवण्यासाठी आपल्याला दुधाची साय घ्यायची आहे. यात मी दही वगैरे काहीच मिक्स केलेलं नाही आहे. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करूही शकता. एक दिवस आधी यात दही मिक्स करून ठेवायचं. तर एक डबा भरून दुधाची साय मी घेतलेली आहे, टिफिनचा मोठा डबा. पंधरा ते वीस दिवसाची ही साय आहे. ही साय मी आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घालते. सर्व साय मी एकदाच घातलेली आहे. तुमच्याकडे जास्त साय असेल तर तुम्ही हे दोनदा करून म्हणजे दोन बॅचमध्ये फिरून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला नॉर्मल पाणी घालायचं आहे, जे आपलं हंड्यातलं पाणी असतं तेच पाणी घातलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे लोणी निघेपर्यंत चालू बंद चालू बंद करून फिरून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम चालू बंद चालू बंद असंही नाही करायचं, थोड्या वेळ स्थिर ठेवायचं आहे. त्यानंतर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. लागेल तर थोडंफार पाणी अजून घालायचं आहे आपल्याला यात. आणि अशा प्रकारे लोणी तयार झालं की लगेच असा वेगळा आवाज येतो मिक्सरचा. त्यानंतर मिक्सर आपल्याला बंद करायचा आहे. किती छान लोणी निघालेलं आहे तुम्ही पाहू शकाल. हे मी आता एका दुसऱ्या भांड्यात ओतून घेते, म्हणजे आपल्याला या लोण्याचा गोळा बनवून घेता येईल. आणि आता आपल्याला या लोण्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. खूप छान आणि खूप जास्त लोणी निघालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. लोणी जास्त असलं की तूपही जास्तच होतं, त्यामुळे साय आपल्याला अगोदर व्यवस्थित मिक्सरला फिरून घ्यायची आहे आणि असं लोणी काढून घ्यायचं आहे. हा लोण्याचा गोळा आता आपल्याला धुवून घ्यायचा आहे. हा मी दुसऱ्या भांड्यात घेते. आणि आता हे जे खालचं दूध आहे, म्हणजे आपण यात दही घातलेलं नाही आहे त्यामुळे याला ताक म्हणता नाही येणार, त्यामुळे मी दूध म्हणते. हे आपल्याला परत मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि वरती जे थोडंफार लोणी येतं त्या लोण्याचा आपल्याला कणिक मळताना वापर करायचा आहे. खूप छान पोळ्या होतात आणि दुधाचा कुठलाही मग घटक वाया जात नाही. आणि आता हा लोण्याचा गोळा मी असा धुवून घेते. एकदम फोर्सने पाणी ओतू नका, नाहीतर मग तो गोळा तुटेल. असं अलगद आपल्याला यावरती पाणी घालायचं आहे आणि हे पाणी जोवर स्वच्छ येत नाही तोवर आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे. म्हणजे अजून तीन चार वेळा पाण्याने आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे. यामुळे तुपाला खवट वास येत नाही आणि तूप जास्त दिवस टिकतं. हा लोण्याचा गोळा आता आपल्याला खोलगट भांड्यात घालायचा आहे आणि तो गॅसवरती ठेवायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि हे लोणी वितळवून घ्यायचं आहे. लोणी असं वरती येतं त्यामुळे आपल्याला भांडं असं खोलगट घ्यायचं आहे आणि हे लोणी वितळल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवरती आपल्याला पंधरा ते वीस मिनिट हे उकळवून घ्यायचं आहे, कडवून घ्यायचं आहे. म्हणजे यातली बेरी जोवर थोडीशी लाल होत नाही तोवर आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. मागाशीपेक्षा तुम्ही पाहू शकाल याचा कलर चेंज झालेला आहे आणि बेरी देखील अशी खाली जमायला सुरुवात झालेली आहे. थोडासा गोल्डन कलर झालेला आहे, पण मध्ये अजून खूप व्हाईट दिसते, त्यामुळे अजून आपल्याला चार पाच मिनिट हे उकळवून घ्यायचं आहे. चार पाच मिनिटानंतर आता तुम्ही पाहू शकाल बेरी अशी पूर्ण लाल झालेली आहे आणि मध्ये थोडासा भाग फक्त व्हाईट आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर हे थोडंसं गरमच असतं, त्यामुळे ही बेरी गोल्डन कलरची होते, त्यामुळे लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे जास्त जाळायचं नाही आहे, नाहीतर मग तुपाचा कलर एकदम लाल लाल येतो. आणि हे तूप आता आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. बेरी आता तुम्ही पाहू शकाल थंड झाल्याच्यानंतर पूर्ण लाल झालेली आहे, त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच जास्त लाल करायची नाही आहे. आणि हे आता आपल्याला चाळणीने असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे तूप आणि बेरी सेपरेट सेपरेट होते. आणि हे तूप आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्यानंतर आपण तुपाचा कलर कसा आहे पाहूयात. तूप आपलं थंड झालेलं आहे आणि कलर तुम्ही पाहू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर खूप छान दाणेदार एकदम पांढरं शुभ्र तूप तयार झालेलं आहे. घरी बनवलेलं तूप खाण्यात एक वेगळीच मजा असते, असं वाटतं लगेच हे चमच्याने सर्व फिनिश करावं. आणि घरी बनवलेल्या तुपाचे पदार्थ देखील खूप छान चव देतात, त्यामुळे घरीच असं तूप बनवा. बाहेरचं भेसळयुक्त तूप घेण्यापेक्षा मी नेहमी अशाच प्रकारचं तूप बनवते आणि खूप छान होतं. तुम्हीही नक्की बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी ही तुपाची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.